नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण SRPF पुणेचा सर्व पेपरचं विश्लेषण पाहिलं. तर मित्रांनो, आता आपण SRPF group क्रमांक 7 दौंडचा पेपर पाहणार आहोत. यामध्ये जेवढे काही GKचे प्रश्न आहेत ते संपूर्ण GKचे प्रश्न आपण पाहणार आहोत. यानंतर गणित, बुद्धिमत्ता तसेच व्याकरणाचे देखील प्रश्नांचे व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायचा. हा प्रश्न क्रमांक 51 आहे. यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, भारताच्या मध्यातून कोणते वर्त गेले हे तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर ह्याचं उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कर्कवर्त हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 52 मध्ये काय विचारला होता, हिमालय पर्वताची उंची किती मीटर आहे? तुम्हाला मीटरमध्ये विचारलं होतं मित्रांनो, हिमालय पर्वताची उंची आहे ती मीटरमध्ये तुम्हाला विचारले होते. यामध्ये ऑप्शन क्रमांक ए 8611 मीटर हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न क्रमांक 53 काय विचारलं होतं, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची एकूण किती जागा आहेत हे तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर लोकसभेच्या देखील मित्रांनो प्रश्न विचारला होता. तर पाहू शकता विधानसभेचा विचारला तर विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 54, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आहे तुम्हाला विचारला होता. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला, शिवनेरी हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, SRPF पुण्यामध्ये पेपर विचारला होता, जो राज्य अभिषेक झालेला आहे तो किती वर्षानंतर झाला आहे मित्रांनो हा प्रश्न विचारला होता. त्यांना किती वर्षे, तर 350 वर्षे, ते देखील तुम्हाला उत्तर बरोबर होतं. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांवर तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 55, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर मित्रांनो, हे वृत्तपत्र महात्मा गांधीजींनी सुरू केले. ऑप्शन क्रमांक ब तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 56, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा कोणती आहे? तर कॉपर मित्रांनो आपण सर्वांना माहिती असेल, कॉपर Cu म्हणजे कॉपर. ऑप्शन क्रमांक डी हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 57 मध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, जमनापारी ही जात कोणत्या प्राण्याची आहे? तर जमनापारी ही जात जी आहे मित्रांनो शेळी या प्राण्यांची आहे. ऑप्शन क्रमांक ब तुमचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे 58, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानाचे प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? म्हणजे SRPFचे तुम्हाला प्रशिक्षण केंद्र कोठे विचारलं आहे, त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो नानवीज. तर ऑप्शन क्रमांक क तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 59 आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, धरणाचे पाण्याची क्षमता कोणत्या एककात मोजते? तर मित्रांनो, धरण असते त्याच्या पाण्याची क्षमता TMC या एककात मोजली जाते. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 60, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर मित्रांनो, मोठे तुम्हाला नैसर्गिक बंदर विचारलं होतं, तर हे मुंबई येथे आहे. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर असणार होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 61, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, भीमा नदीचा उगम कोठे झाला असे विचारलं होतं. तर मित्रांनो, भीमा नदीचा उगम भीमाशंकर, ऑप्शन क्रमांक क हे तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर विचारला होता प्रश्न क्रमांक 62, काय विचारलं होतं, मानवी शरीरात गुणसूत्राची संख्या किती असते? तर मित्रांनो, मानवी शरीराची गुणसूत्राची एकूण 46 संख्या असते. ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 63, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, अजीवनसत्वाच्या अभावाने कोणते रोग होतात? तर मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावाने रातांधळेपणा हा रोग होतो. ऑप्शन क्रमांक ब तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक 64, तुम्हाला पाऱ्याचा उत्कलनांक किती विचारला होता? तर मित्रांनो, पाऱ्याचा जो उत्कलनांक असतो 357 डिग्री सेल्सिअस असतो. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं योग्य उत्तर बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 65मध्ये काय विचारलं होतं? विद्युतधारेचे एकक विचारलं होतं. तर विद्युतधारेचे एकक काय? अँपियर असतं मित्रांनो. तर अँपियर हे ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला हा प्रश्न विचारला होता, प्रश्न क्रमांक 66. तर टेलिव्हिजनचा शोध आहे जॉन बेअर्डनं लावलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 67, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? 3 जानेवारी हा कोणता दिन विशेष म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, 3 जानेवारी विचारलं होतं, तर 3 जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. हा तुमचा ऑप्शन क्रमांक क योग्य उत्तर असणार आहे. 5 जून हा पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो आणि 3 जून हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक ब क तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता 68 क्रमांक, भारतातील पहिले वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर पहिले जे वित्त आयोग होतं त्याचे अध्यक्ष होते मित्रांनो के.सी. नियोगी. ऑप्शन क्रमांक ब हे तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 69 काय विचारला आहे? भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली? तर भारताची नियोजन आयोगाची स्थापना 15 मार्च 1950 रोजी झाली होती. तर ऑप्शन क्रमांक क तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 70 काय विचारला आहे? तर मित्रांनो, करंट अफेअरचा हा प्रश्न आहे. यामध्ये विचारलं होतं, गडचिरोली जिल्ह्यात जुलै 2024मध्ये नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत खालीलपैकी कोणत्या पथकाने विशेष कामगिरी केली? तर C16 या पथकाने विशेष कामगिरी केली होती. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं योग्य उत्तर आहे. भारत चीन युद्ध कोणत्या साली झाले होते? तर मित्रांनो, भारत चीन युद्ध विचारले तर ते 1962 साली भारत आणि चीन यामध्ये युद्ध झालं होतं. ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 72 काय विचारला आहे? रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंदनी केली होती. तर स्वामी विवेकानंद तुमचं ऑप्शन क्रमांक अ योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर घटना समितीचे अध्यक्ष विचारलं होतं, तर तुम्हाला घटना समितीचे अध्यक्ष विचारलं होतं, तर घटना समितीचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ऑप्शन क्रमांक क हे तुमचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 74मध्ये तुम्हाला काय विचारलं होतं? भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ कोण देते? तर मित्रांनो, पुण्याचे SRPFमध्ये तुम्हाला काय प्रश्न विचारला होता की राष्ट्रपतीला शपथ कोण देतं? तर त्याचं उत्तर होतं मित्रांनो सरन्यायाधीश. आता तुम्हाला यामध्ये प्रश्न काय विचारला आहे? भारताच्या सरन्यायाधीश यांना कोण शपथ देतं? त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक राष्ट्रपती हे भारताच्या सरन्यायाधीश असतात, त्यांना शपथ देतात. तर ऑप्शन क्रमांक हे तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर भारतीय स्टेट बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली हा विचारला होता. तर भारतीय स्टेट बँकेची स्थापना मित्रांनो 1 जुलै 1950 रोजी झाली. ऑप्शन क्रमांक डी हे तुमचं योग्य उत्तर आहे.
तर अशा प्रकारे आपण संपूर्ण GKचं विश्लेषण पाहिलं आहे मित्रांनो. जेवढे काही GKचे क्वेश्चन होते संपूर्ण GKचे विश्लेषण पाहिले. यानंतर आपण गणित बुद्धिमत्ता देखील विश्लेषण पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व पेपरचं विश्लेषण तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.